आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. दाट धुक्यामुळे दरवर्षी देशभरात होणाऱ्या हजारो मृत्यूंची संख्या कमी व्हावी म्हणून पुण्यातील Indian Institute of Tropical Meteorology पृथ्वी विज्ञान मंत्रालयातील शास्त्रज्ञांनी जगातील पहिलं फॉग प्रेडिक्शनल मॉडेल यशस्वीरित्या विकसित केलंय. तर भारतात दरवर्षी दाट धुक्यामुळे होणारे तेरा हजार नागरिकांचा मृत्यू होतो. तर या मोठ्या जीवितहानीला आळा घालण्याच्या उद्देशाने हे अत्याधुनिक मॉडेल तयार करण्यात आलंय. तर fog predictional model I I T मधील सफर नावाच्या हवा प्रदूषण विभागाचे प्रमुख डॉक्टर सचिन घुडे यांनी तयार केलंय. फर्ग्युसन रस्ता जो पुण्याचा सांस्कृतिक आणि व्यापारी केंद्रबिंदू मानला जातो, तो आता रात्रीच्या वेळी संशयाच्या गर्तेत सापडलाय. रात्री दहा वाजल्यानंतर या रस्त्यावर अचानक दिसणाऱ्या बाहेरच्या विक्रेत्यांमुळे स्थानिक आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी पोलीस आयुक्तांकडे चौकशीची मागणी केली आहे. या विक्रेत्यांची ओळख, त्यांची विक्रीची परवानगी आणि त्यांच्या मालाची गुणवत्ता यावर त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. गतिमानप्रमाणे कोथरूडमध्ये सुधीर फडके अर्थात बाबूजींचं स्मारक उभारण्यासाठीचा प्रस्ताव तयार करा अशी सूचना राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री कोथरूडचे आमदार चंद्रकांत पाटील यांनी महापालिका आयुक्तांना केलंय. तर पुणे महापालिकेच्या वतीनं गीत रामायणाचे कवी गदिमा माडगुळकर यांचे स्मारक कोथरूडमध्ये उभारण्यात येत आहे. त्याचप्रमाणे गीत रामायणाचे संगीतकार असलेल्या सुधीरजी फडके यांच्या कार्यात साजेसं स्मारक कोथरूडमध्ये झाल्यास ते अधिक संयुक्त होईल आणि या दोन महान शिल्पकारांची स्मृती जतन करण्याची संधी या निमित्ताने पुणे महापालिकेला मिळणार आहे. पुणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचं असलेलं शिवाजीनगर एस टी बस स्थानक पुनर्बांधणीचा विषय अजूनही केवळ कागदावरच रेंगाळतोय. तर गेल्या सहा वर्षांपासून वाकडेवाडीला स्थलांतरित केलेल्या या स्थानकामुळे प्रवाशांना आर्थिक भुर्दंडासह वेळेचा अपव्ययही सहन करावा लागतोय. तर आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी सर्व अडथळे दूर झाल्याचा दावा केला असला तरी प्रत्यक्ष स्थानकात अस्तित्वात यायला अजून किमान पाच वर्ष लागतील असे संकेत मिळालेत.
पुणे महानगरपालिकेच्या कोथरूड क्षेत्रीय कार्यालयाच्या अखत्यारीत असणाऱ्या शौचालय जेंटिंग मशीनचा गैरवापर झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. तर सार्वजनिक स्वच्छतेसाठी वापरल्या जाणाऱ्या या यंत्राचा वापर खासगी गाड्या धुण्यासाठी करण्यात येत असून प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आणि काही कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे या मशीनचा वापर मूळ उद्देशाऐवजी खासगी स्वार्थासाठी केला जात असल्याचं निदर्शनास आलंय. त्यामुळे महापालिकेच्या कामकाजावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालाय. वायू प्रदूषणाची समस्या दिवसेंदिवस जटिल होत चालल्याच्या परिस्थितीत हवेच्या गुणवत्तेचा निर्माण होणाऱ्या पुढील तीन दिवसांचा अंदाज आणि त्यावर आधारित उपाययोजना करण्यासाठी एअरवाईज ही प्रणाली विकसित करण्यात आली आहे. तर दिल्ली, जयपूर या शहरामध्ये सध्या ही प्रणाली वापरण्यात येत असून अशा प्रकारची ही जगातील एकमेव प्रणाली असून येत्या काळात या प्रणालीमध्ये पुणे, मुंबई आणि शहरांचाही समावेश करण्यात येणार आहे. पुणे शहर पोलीस दलातील बारा पोलीस निरीक्षकांची अंतर्गत बदली करण्यात आली आहे. सोमवारी रात्री पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी याबाबतचे आदेश दिलेत. तर पोलीस आयुक्तांच्या आदेशाने शहरातील चार पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक गुन्हे म्हणून पदभार सांभाळणाऱ्या चार अधिकाऱ्यांची वरिष्ठ पोलीस निरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच चार पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची वाहतूक शाखेतही बदली करण्यात आली आहे. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये सार्वजनिक वाहतूक सेवा पुरवणाऱ्या पुणे महानगर परिवहन महामंडळाला खासगी ठेकेदारांच्या मनमानी कारभाराचा मोठा फटका बसलाय. तर गेल्या आर्थिक वर्षात तब्बल चाळीस हजार दोनशे सत्तर बस फेऱ्या रद्द झाल्यानं पीएमपी प्रशासनानं ठेकेदारांना दहा कोटी छप्पन्न लाख एकोणनव्वद हजार रुपयांचा दंड ठोठावलाय. तर पीएमपी प्रशासनानं वारंवार सूचना देऊनही याकडे दुर्लक्ष होत असल्यानं रोज प्रवास करणाऱ्या दहा लाखांहून अधिक पुणेकरांना मनस्ताप सहन करावा लागतोय. सहकारनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या धनकवडी परिसरातल्या केशव कॉम्प्लेक्स, सरस्वती चौक आणि नवनाथ नगर या भागात रात्री पावणे बारा ते एक वाजेच्या दरम्यान तीन अज्ञात व्यक्तींनी एकूण पंधरा ऑटो रिक्षा, तीन कार, दोन शालेय बस आणि एक पॅगो टेम्पोची काचफोड करत मोठं नुकसान केलंय. तर त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन नागरिकांना देखील मारहाण करून जखमी करण्यात आला असून या दोघांना तात्काळ उपचारासाठी कामे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. सासवड नारायणपूर रस्त्यावर सकाळी साडे अकराच्या सुमारास भिवडी गावाजवळील एका हॉटेलसमोर काल दुचाकीवरून जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या टँकरने दुचाकीला समोरून जोरदार धडक दिली. तर या झालेल्या अपघातात दुचाकीवरील युवक व युवतीचा घटनास्थळीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. तर याबाबत सासवड पोलिसांमध्ये टँकर चालक हरिबा भिवा टोणे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या बातमीसह पुणे कनेक्ट मध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.